नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 15 एप्रिल 2025 रोजी झालेल्या आदिवासी विभाग पोलीस भरती 2025 या परीक्षेमध्ये आलेले प्रत्येक प्रश्न या ठिकाणी आपण बघणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, वळूयात आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. तर पहिला प्रश्न आहे, 2024-25च्या रणजी ट्रॉफीमध्ये कोणता विजेता संघ आहे व उपविजेता संघ कोणता आहे? हा या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर 2024-25 रणजी ट्रॉफीमध्ये विजेता संघ आहे विदर्भ आणि उपविजेता संघ आहे केरळ. या ठिकाणी हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कुठल्याही परीक्षेमध्ये हा प्रश्न येऊ शकतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, आदिवासी समाजाचे पारंपरिक नृत्य कोणते? तर आदिवासी समाजाचे पारंपरिक नृत्य आहे ढोल. हा प्रश्न देखील तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. जे विद्यार्थी आदिवासी विभाग भरतीची तयारी करत आहे त्यांनी हे पूर्ण प्रश्नांची नोट्स बनवून ठेवायची आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, संस्थान एकत्रीकरणाचे प्रणेते कोण होते? तर संस्थान एकत्रीकरणाचे प्रणेते होते सरदार वल्लभभाई पटेल. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, 18 कॅरेट सोन्याची शुद्धता किती टक्के असते? तर विद्यार्थी मित्रांनो, 18 कॅरेट सोन्याची शुद्धता ही 75% असते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे पाचवा, खालीलपैकी कोणते राजधानीचे शहर नाही? तर आपल्याला या ठिकाणी 4 ऑप्शन दिलेले आहे. एक दिलेला आहे जयपूर, 2 नंबरचे ऑप्शन आहे पणजी, नंतर आहे बेंगलुरू, नंतर आहे नागपूर. तर या ठिकाणी आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, खालीलपैकी कोणते राजधानीचे शहर नाही विचारलेले आहे. मी प्रत्येक वेळेस सांगत असते, परीक्षेमध्ये तुम्ही हा प्रश्न नीट वाचायचा आहे. आपल्याला प्रश्नामध्ये व्हिडिओ अपलोड केलेले आहेत जे की तुम्हाला इतर कुठल्याही परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणार आहे, ते सुद्धा तुम्ही एकदा नक्की बघून घ्या. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची सर्व लिंक दिलेली आहे. तर त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूयात आपण. आपण बघत आहोत आदिवासी विभाग भरती 2025 15 एप्रिल 2025च्या पेपरचे स्पष्टीकरण. तर त्यानंतरचा आपला बघूयात पुढचा प्रश्न, समानतेचा अधिकार कोणत्या कलमांतर्गत आहे? तर समानतेचा अधिकार हा कलम 14 अंतर्गत आहे. हा प्रश्न देखील परीक्षेमध्ये नेहमी येत असतो.
काय दिलेले आहे हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जयपूर हे राजधानीचे शहर आहे, त्यानंतर पणजीसुद्धा आहे, त्यानंतर बेंगलुरू आहे, परंतु नागपूर हे महाराष्ट्राची उपराजधानी आहे, राजधानी नाही. तर या ठिकाणी या प्रश्नाचे उत्तर होईल नागपूर राजधानीचे शहर नाही. कोणते? तर नागपूर. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कोपेश्वर मंदिर कोठे आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कोपेश्वर मंदिर हे कोल्हापूर या ठिकाणी आहे. हा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. येणाऱ्या कुठल्याही परीक्षेमध्ये सुद्धा असे प्रश्न येऊ शकतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, स्वतःचा OTT platform सुरू करणारे पहिले राज्य कोणते? तर स्वतःचा OTT platform सुरू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर ते आहे केरळ. हे तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. 2023मध्ये स्वतःचा सी स्पेस नावाचा OTT platform सुरू केलेला आहे. कुणी केलेला आहे? तर केरळ या राज्याने. आणि जर तुम्हाला परीक्षेमध्ये OTTचा फुल फॉर्म विचारला तर OTTचा फुल फॉर्म आहे ओव्हर the top. हा OTTचा फुल फॉर्म आहे. त्यानंतरचा 8 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोठे आदिवासी विभागीय कार्यालय नाही? खालीलपैकी कोठे आदिवासी विभागीय कार्यालय नाही? तर ते आहे पुणे या ठिकाणी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पुणे या ठिकाणी आदिवासी विभागीय कार्यालय नाही. नाशिक या ठिकाणी आहे, त्यानंतर ठाणे या ठिकाणी सुद्धा आहे आणि चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा आदिवासी विभागीय कार्यालय आहे, परंतु पुणे या ठिकाणी नाही. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पद्मभूषण पुरस्कार 2025मध्ये किती लोकांना प्रदान करण्यात आलेला आहे? तर पद्मविभूषण पुरस्कार 2025मध्ये किती लोकांना देण्यात आलेला आहे असा या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर पद्मभूषण हा एकूण 19 व्यक्तींना देण्यात आलेला आहे. तर पूर्ण पद्म पुरस्कारच बघूयात आपण या ठिकाणी. तर 19 व्यक्तींना पद्मभूषण देण्यात आलेला आहे. त्यानंतर 113 व्यक्तींना पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजेच काय, तर पद्मविभूषण हे एकूण 7 व्यक्तींना देण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी टोटल 139 पद्म पुरस्कार 2025मध्ये प्रदान करण्यात आलेले आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, माडिया गोंड जमात कोणत्या जिल्ह्यात आहे? तर माडिया गोंड जमात ही गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, आदिवासी विभाग कोणते कार्य करत नाही? तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिलेले आहे. 1 नंबरचा ऑप्शन आहे शिक्षण सुविधा, नंतर आहे रोजगार योजना, नंतर आहे रस्ते बांधणी आणि वैद्यकीय सुविधा. तर या ठिकाणी आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे, आदिवासी विभाग कोणते कार्य करत नाही? तर रस्ते बांधणीचे कार्य हे आदिवासी विभाग करत नाही. इतर शिक्षण सुविधा, रोजगार योजना, त्यानंतर वैद्यकीय सुविधा ही सर्व कार्य आदिवासी विभाग करत असते. पुढील प्रश्न बघण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण SD publication या चॅनलवरती अजून असे काही जनरल नॉलेजचे मी तुम्हाला नेहमी सांगत असते विद्यार्थी मित्रांनो की जुन्या प्रश्नपत्रिकांचा सराव करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण की प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न हे रिपीट होत असतात. त्यानंतर आपण बघूयात पुढचा प्रश्न, पोस्को कायदा कधी लागू झाला? तर या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, पोस्को कायदा कधी लागू झाला? तर 2012मध्ये पोस्को कायदा लागू झालेला आहे. तर आपल्याला परीक्षेमध्ये असा देखील प्रश्न विचारू शकतात, पोस्कोचा फुल फॉर्म काय आहे? तर या ठिकाणी पोस्कोचा फुल फॉर्म आहे विद्यार्थी मित्रांनो, Protection of Children from Sexual Offence Act 2012. तर पोस्को कायदा हा 2012पासून लागू करण्यात आलेला आहे. तर त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील अनुसूचित जमाती किती टक्के आहे? तर महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जमाती एकूण 9.35% इतकी आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, सातव्या अनुसूचीमध्ये काय नमूद केले आहे? तर सातव्या अनुसूचीमध्ये केंद्र व राज्य सूची नमूद केलेली आहे, हे आपण लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात पंचायतराज व्यवस्था कधी सुरू झाली? तर महाराष्ट्रामध्ये पंचायतराज व्यवस्था 1 मे 1962 या रोजी सुरू झाली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, मुख्य माहिती आयुक्तांचा कार्यकाल किती असतो? तर मुख्य माहिती आयुक्तांचा कार्यकाल हा वय एकूण 3 वर्ष असतो किंवा 65 वयापर्यंत असतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कोणती आदिवासी जमात घर शेणाने लिंपून तांदळाचे चित्र काढते? तर वारली आदिवासी जमात घर शेणाने किंवा मातीने लिंपून तांदळाचे चित्र काढते. तर या प्रश्नाचे उत्तर आहे वारली आदिवासी जमात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील प्रसिद्ध महिला संत कोण? तर महाराष्ट्रातील प्रसिद्ध महिला संत आहे संत जनाबाई. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज आदिवासी विभाग भरती 2025 15 एप्रिलला झाले सर्व प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी आपण बघितलेले आहे, जेणेकरून तुम्हाला पुढे होणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी याचा नक्कीच फायदा होणार आहे. तर अशाच प्रकारचा प्रश्नांचा सराव करण्यासाठी व तुम्हाला उपयुक्त अशा IBPSच्या पॅटर्ननुसार परीक्षेमध्ये आलेल्या प्रश्नांची विश्लेषणासाठी तुम्ही SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you.